सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं त्रेसष्टाव्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्यस्पर्धेला सोमवारपासून Kolhapur केंद्रावर सुरुवात झाली. या नाट्यस्पर्धेचं दिमाखात उद्घाटन झाल्यानंतर पहिल्याच दिवशी कोल्हापुरातील सुगुण नाट्यकला संस्थेच्या वतीनं प्राध्यापक वसंत कानिटकर लिखित आणि सुनील घोरपडे दिग्दर्शित रायगडाला जेव्हा जाग येते हे नाटक सादर झालं. नाट्यरसिकांना हे नाटक अतिशय भावलं. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं त्रेसष्टाव्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्यस्पर्धेच्या प्राथमिक फेरीला कोल्हापुरातील शाहू स्मारक भवन इथं सोमवारपासून प्रारंभ झाला. सुगुण नाट्यकला संस्थेच्या वतीनं रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकानं या नाट्यस्पर्धेचा पडदा उघडला. सुनील घोरपडे दिग्दर्शित या नाटकात छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांच्यातील वैचारिक तफावत मांडण्याचा उत्तम प्रयत्न केलाय. संभाजीराजेंना छत्रपती होण्यापासून रोखण्यासाठी काही जणांकडून केलेले कारस्थान यामध्ये दाखवण्यात आलंय. साडेतीनशे वर्षांपूर्वी छत्रपती शिवरायांनी खऱ्या अर्थानं लोकशाही प्रणालीची अंमलबजावणी केली होती, तसंच अष्टप्रधान मंडळाच्या हातात स्वराज्याची सूत्र दिली होती. छत्रपती संभाजीराजेंचा एकछत्री कारभार काही जणांना नको होता, म्हणून संभाजीराजेंच्या उग्र आणि तापट स्वभावाचं कारण पुढं करून त्यांनी छत्रपती शिवरायांच्या मनात शंभूराजेंविषयी गैरसमज आणि संभ्रम निर्माण करण्याचं काम केलं. दोन पिढ्यांमधली भिन्न विचारसरणी आणि स्वभावधर्म या नाटकातून दाखवण्याचा सुंदर प्रयत्न झाला. राजा असला तरी शेवटी तो माणूसच आहे. माणसाच्या वाट्याला येणारे भोग त्यालाही भोगावे लागतात. पित्याच्या मनातील माया काय असते हे त्याच्या हयातीत मुलांना समजत नाही, पण त्याच्या मृत्यूनंतर पदोपदी मुलांना त्याचा प्रत्यय येतो. हे शिवरायांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजीराजेंच्या व्यक्तिरेखेतून दाखवण्याचा प्रयत्न केला. शंभूराजेंची भूमिका रोहन घोरपडे, शिवाजीराजेंची भूमिका ओंकार नलवडे, राजाराम महाराज म्हणून कीर्तिकुमार पाटील, सोयराबाई पद्मजा पाटील, येसुबाई सुप्रिया पाटील, अण्णाजी दत्तो योगेंद्र माने, मोरोपंत राहुल पाटील, बालशंभू कुमारी मंजिरी चव्हाण, मावळा समीर भोरे, हंबीरराव शरद पाटील यांच्या भूमिका चांगल्या झाल्या. ओंकार घोरपडे यांचं नेपथ्य, सुनील मुसळे यांनी रंगभूषा, सुप्रिया घोरपडे, शिवानी घोरपडे, रोहिणी पाटील यांनी वेशभूषेची जबाबदारी चोखपणे पार पाडली.